कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे मोर्चा. रिकाम टेकडे बसून करतो आम्ही नेत्यासाठी चर्चा. रिकाम टेकडे बसून करतो आम्ही नेत्यासाठी चर्चा. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो त्याच्यासाठी मोर्चा. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो नेत्यासाठी मोर्चा. पिकवलेलं पांढरं सोनं बापा विकतो माती मोल. पिकवलेलं पांढरं सोनं बापा विकतो माती मोल. तोलत नाही त्याला त्याच्या संसाराचा तोल. तोलत नाही त्याला त्याच्या संसाराचा तोल. तवा कुठं आला नेता सांगा कुठं केली चर्चा. तवा कुठं आला नेता सांगा कुठं केली चर्चा. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो त्याच्यासाठी मोर्चा. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो नेत्यासाठी मोर्चा. कामाचा नाही पत्ता धर्माचा धरतो रस्ता. कामाचा नाही पत्ता धर्माचा धरतो रस्ता. नेता निवडून येण्यासाठी हाच मार्ग आहे सस्ता.
वा.
नेता निवडून येण्यासाठी हाच मार्ग आहे सस्ता. खुर्चीसाठी खाटीक शुद्ध होऊन करतो पूजा अर्चा. खुर्चीसाठी खाटीक शुद्ध होऊन करतो पूजा अर्चा. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो त्याच्यासाठी मोर्चा. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो नेत्यासाठी मोर्चा. तुमच्या आमच्या जीवावरती नेते झाले मालामाल. तुमच्या आमच्या जीवावरती नेते झाले मालामाल. सतरंजा गोळा करून आपले घामान बेहाल. सतरंजा गोळा करून आपले घामान बेहाल. पिढी जात राहिल्या चालू त्यांच्या अबाधित खुर्च्या. पिढी जात राहिल्या चालू त्यांच्या अबाधित खुर्च्या. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो त्याच्यासाठी मोर्चा. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो नेत्यासाठी मोर्चा. तुम्ही आम्ही रिकाम टेकडे बेरोजगारांची नाही कमी. तुम्ही आम्ही रिकाम टेकडे बेरोजगारांची नाही कमी. त्याची बंद पडते बुद्धी मागता रोजगाराची हमी. त्याची बंद पडते बुद्धी मागता रोजगाराची हमी. काम देईन म्हणतो खळ्यावर मी आत्ता लावल्या मिरच्या. काम देईन म्हणतो खळ्यावर मी आत्ता लावल्या मिरच्या.
क्या बात है, क्या बात है.
आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो त्याच्यासाठी मोर्चा. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो त्याच्यासाठी मोर्चा. आमच्या भाकरीवरच्या भुरकीला तेलाचा नाही पत्ता. आमच्या भाकरीवरच्या भुरकीला तेलाचा नाही पत्ता. ज्याचं काळीज दगडाचं त्याच्या हाती देतो सत्ता. ज्याचं काळीज दगडाचं त्याच्या हाती देतो सत्ता. महागा मोलाची बिस्किट त्याच्या कुत्र्यालाही दारच्या. महागा मोलाची बिस्किट त्याच्या कुत्र्यालाही दारच्या. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो त्याच्यासाठी मोर्चा. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो नेत्यासाठी मोर्चा. आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो नेत्यासाठी मोर्चा. धन्यवाद.
वा वा, क्या बात है.